हॅलो मित्रांनो, the MR शोचे 20व्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही बोलावले आहे भोकरदन जाफराबाद तालुक्या विधानसभेचे अपक्ष उमेदवाराला. Please welcome Keshav Patil Janjal. Sir, आमच्या शोमध्ये आल्याबद्दल खूप खूप आभार. सर, काय आजच्या अगोदर आपण विधानसभा निवडणूक लढविली आहे?
नाही, मी या अगोदर कधीही विधानसभा निवडणूक लढवलेली नाही आहे, परंतु 2009पासून मी विधानसभा लढवण्यासाठी तिकीटची मागणी केलेली आहे. जनतेत डिमांड होती की केशव पाटील जंजाळ हे आमदार पाहिलेल्या लोकांना मतदान घेणं एवढं फक्त चांगलं वाटतं. सिल्लोडमधला प्रश्न खासदार रावसाहेब पाटील यांनी सांगितला, ज्या सिल्लोडमध्ये आतापर्यंत सगळ्या सिल्लोडनं रावसाहेब पाटील दानवे यांना लीड दिली, 19मध्ये दिली, मागच्या वेळेस पण दिली.
जबाबदार आहेत आणि संतोष रावसाहेब दानवे सुद्धा तेवढे जबाबदार आहेत. त्यामुळं माझा असा प्रश्न आहे की मला मला मत माझं असं आहे, आजही तुम्ही जाफरा तालुक्यातल्या काही खेड्यामध्ये जा, ते आदिवासीसारखे बिचारे आज राहतात. आज तुम्ही धावडा साईडला जा, एवढे मोठ्या मोठ्या ग्रामपंचायती, वालसावंगीसारखी ग्रामपंचायत, धावडीसारखी ग्रामपंचायत एवढी मोठी असतानाही तिथं बाजारपेठ नाही, बाजारपेठ असताना तिथं सुविधा नाही कुठल्या, गलिच्छ घाण एकदम. म्हणजे जी डेव्हलपमेंट या दोन्ही दानवेच्या माध्यम व्हायला अपेक्षित होती, दोन्ही दानवे सत्तेत होते, Chandrakant दानवे सत्तेत होते, रावसाहेब दानवे सत्तेत होते, या दोन्ही दानवेच्या काळामध्ये या मतदारसंघाचा कुठलाच विकास झालेला नाही.
बरोबर.
हा माझा स्पष्ट आरोप दोन दानव्यावरती आहे.
सर, आमदार संतोष दानवेंनी भर सभेत तुमचं नाव घेऊन सांगितलं की तुम्ही चंद्रकांत साहेबांशी नाराज आहेत, तर सर खरंच तुम्ही नाराज आहेत?
नाही, खरं म्हणजे मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मूळ विचारधारेचा माणूस आहे. एक 6 महिन्याचा भाजपचा प्रवास माझा सोडला, तेव्हा राजेश टोपे हे माझे नेते आहेत आणि त्यांच्या माध्यमातून मी शरदचंद्र पवार साहेब, जयंत पाटीलला कनेक्ट होतो. मी 2009ला विधानसभेचे तिकीट मागितलं होतं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला, राजेश टोपे इकडं. मी त्यानंतर 2019ला पण तिकीट मागितलेलं होतं टोपे साहेबाकडं स्ट्रॉंगली. आणि आताही राजेश टोपे म्हणजे बाबा तुम्ही जरी पक्षात नसला आणि असला काय, तुम्ही आहेच पक्षामध्ये, त्यामुळे तुम्ही उमेदवारी अर्ज भरायला काही अडचण नाही. मग मी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरला होता, फक्त माझी उमेदवारी मागायचं माझी इच्छा नव्हती. मी मराठा योद्धा जरांगे पाटलाकडे काम करत असताना माझी इच्छा नव्हती. फक्त मी यासाठी गेलो होतो की या मतदारसंघात Chandrakant दानवे दोनदा पडलेले आहेत, एकदा 6,500 आता 33,000. मग हा माणूस पुन्हा महाविकास आघाडीचा चेहरा व्हायला नको. इथं आपल्याला रिझल्ट द्यायचा आहे, इथं संतोषदाला पाडायचं आहे, चारी मुंडे चित करायचं आहे. शरद पवार साहेबाकडे मी इथले रमेश गवाड साहेब, राजाभाऊजी देशमुख, सुरेखाजी लहाने, मनीष श्रीवास्तव या लोकांना घेऊन गेलो राजेश टोपेंकडं, शरद पवाराकडं, जयंत पाटलांकडं, सुप्रियाताईकडं, रोहितदादांकडं की आमचं ऐका, जाफरा तालुक्यातून उमेदवारी रमेश गवाडांना तुम्ही दिली पाहिजेत किंवा सुरेखाताईंना दिली पाहिजेत किंवा मग इकडे राजा देशमुखांना दिली पाहिजेत. आमचं त्याला समर्थन आहे, आम्ही त्याला निवडून आणतो. हे सांगायला गेल्यामुळं त्यांच्या डोक्यात माझ्याबद्दल राग तयार झाला आणि त्यांची माझी नाराजी ही सरस्वत आहेच. Chandrakant दानवे मला विरोधक मानतात, मी त्यांना मानत नाही, ते मला विरोधक मानतात. मी छोटा माणूस आहे, छोटा कार्यकर्ता आहे, मी पण आमदार लेवलचा कार्यकर्ता होतो. त्यांनीच मला युवकचं अध्यक्षपद दिलं नाही, धोका दिला हा म्हणून.
त्यांनीच मला सिनियरचा अध्यक्ष द्यायचा शब्द दिला, त्यांनी धोका दिला. त्यांनीच मला सभापती करतो म्हणून सांगितलं, धोका दिला. वेळोवेळी चंद्रकांतराव दानवे साहेबांनी मी जवळ जायचं प्रत्येकाला, त्यांनी वेळोवेळी मला धोके दिले हाव म्हणून. पण चंद्रकांत दानवे साहेब, मला उत्तर द्यावं तुम्ही. तुम्ही 12.5 वर्ष आमदार असताना, केंद्रात सरकार राज्य सरकार असताना साधी रामेश्वर कारखान्याची चौकशी लावू शकले नाही. तुमच्या वडिलांनी विश्वपती घेतली होती, रावसाहेब दानवेची भीत पाडतो, ती पाडू शकली नाही. तुमच्या वडिलांनी ज्या ज्या गोष्टी ते बोलले होते, एकाही भ्रष्टाचाराची चौकशी रावसाहेब दानवेची चंद्रकांत दानवे लावली नाही. मार्केट कमिटी, पंचायत समिती, खरेदी विक्री संघ, विविध अशा ऑफिसेस आहे हे त्यांच्या काळामध्ये या ठिकाणी जिल्हा ग्रामीण रुग्णालय, कोर्ट, हे सगळे संस्था त्यांनी उभे केले त्यांच्या काळामध्ये. मी आमदार जर या झालो 20 तारखेला, लोकांनी मला आमदार करणारच लोक 100% यातली शंका नाही, तर लोकांना मी तिसरा पर्याय धरले दोन्ही.